नमस्कार, welcome to my channel. आज आपण बनवणार आहोत मूग डाळचा हलवा. एरवी आपल्याला माहिती असते की गोडाचा पदार्थ जर बनवायचा असेल तर सर्वात सोपा असतो तो शिरा, पण तेवढ्याच वेळेमध्ये आणि तेवढ्याच मेहनतीमध्ये जर मूग डाळचा हलवा तयार होत असेल तर नक्कीच बनवायला हवा नाही का? त्यासाठी मी इथे घेतलेली आहे एक वाटी मुगाची डाळ. आता ही मुगाची डाळ आपल्याला स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. कढईमध्ये दोन चमचे तूप घालायचं आणि ही धुतलेली जी डाळ आहे ती त्यामध्ये घालून आपल्याला छान खरपूस गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायची आहे. आणि विशेष म्हणजे हा शिरा आपण गुळापासून तयार करणार आहोत, त्यामुळे हा हेल्दी तर आहेच, पण सोबत हा एकदम असा रसरशीत होतो आणि दाणेदारसुद्धा होतो. आता इथे आपली डाळ भाजून झालेली आहे, ती थंड होऊ देऊया. आता मी ते पातेल्यामध्ये तीन ग्लास पाणी घेतलं, एक वाटी गूळ घातला. आता हे असंच आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. आता डाळसुद्धा इथे थंडी झालेली आहे. आता ही डाळ आपण मिक्सरच्या भांड्यात घालून थोडीशी विलायची घालायची आणि असं रवाळ आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम असं दाणेदार आपण हे वाटलेलं आहे. जास्त जाड नाही ठेवायचं, कारण काय आहे की याची कणी जी असते ही रव्यापेक्षा हार्ड राहते, कठीण राहते म्हणून. आता वाटलेली डाळ आपल्याला कढईमध्ये घालायची आणि त्यामध्ये एक वाटी फ्रेश अशी दुधावरची मलाई घालायची आणि छान परतून घ्यायचे. तुम्ही बघू शकता छान असा रंगसुद्धा आलेला आहे. आता आपण यामध्ये गुळाचं पाणी घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. आता हे असंच आपल्याला हलवत राहायचं आहे. आता तुम्ही बघू शकता हे छान थिक झालेलं आहे. आता याला चांगली वाफ भरल्या गेली पाहिजे, ह्याची कणी फुलली पाहिजे म्हणून आपण त्यावर झाकण ठेवूया. अवघ्या सात ते आठ मिनिटांमध्ये आपला इथे हलवा हा तयार झालेला आहे. आता यावर आपण फुरसतनं असं तूप घालायचं आहे, म्हणजे जवळ भरपूर तूप घालायचं आणि याला मिक्स करायचं आहे. यामध्ये आवडीप्रमाणे सुका मेवा घालायचा. मी इथे किशमिश आणि बदामाचे काप घातलेले आहेत. आता याला व्यवस्थित असं मिक्स करायचे, एक चुटकी असं मीठ घालायचं, पुन्हा मिक्स करायचे. बघा आहे ना एकदम झटपट तयार होणारा रसरशीत दाणेदार असा गूळ घातलेला मूग डाळचा हलवा एकदम सोप्या पद्धतीने. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.